गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मी एका वैरणीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. मेगाशूट आहे, हे सुंदर मेगाशूट आलं आहे, चांगलं आलं आहे. साधारण माझ्या हिशोबाने एक 25 दिवसाचा प्लॉट आहे. 6 किलो बी पेरलं, चांगलं पेरलं, पेरणी साधली, चांगली झाली. तणनाशक मारलं, तण गेलीत, तण राहिलं नाही आणि सगळ्या बाजूनं चांगलं आलं आहे. पहिल्यांदा एक पोते DAP पेरलं आणि आता तणनाशक मारल्यानंतर आता पाणी चालू केलं आहे. आणि या पाण्यामध्ये पाण्याच्या अगोदर युरिया टाकला आहे एक पोतं आणि पाणी चालू आहे. स्प्रिंकलरने पाणी चालू आहे. गेली 35-40 वर्षे माझ्याकडं स्प्रिंकलर चालतं आहे. स्प्रिंकलरनेच पाणी देतो मी. ड्रीप आणि स्प्रिंकलरशिवाय मी पाणी देत नाही. स्प्रिंकलरचा फायदा असा होतो आहे, पोंग्यामध्ये हा जो पोंगा आहे ह्यात पाणी जातं आहे. पाणी गेल्यानंतर आतल्या आळीला हवा मिळत नाही आणि हवा न मिळण्यामुळं ती आळी जिवंत राहत नाही. त्याच्यामुळं दिसतंय का खोडकिडा कुठं? कुठेही तुम्हाला खोडकिडा दिसणार नाही. आणि खोडकिड्याचं औषध मारलं नाही, कसलेही कीटकनाशक मारलं नाही. फक्त 1 मिली 2,4-D, 1 gram अल्ट्राझिन 15 दिवसाच्या आसपास मारलं, तण संपली, विषय संपला. चांगल्या पद्धतीने तणनाशक मारलं, काही येत नाही. युरिया टाकला, सुरू झालं. आरामात ह्याच्यामध्ये 20-25 टन निघेल. मग स्प्रिंकलरच पाणी का द्यायचं? याचे स्प्रिंकलरचे फायदे सांगतोय आज. आज या वैरणीला मी स्प्रिंकलरचे फायदे सांगतोय तुम्हाला. चालू आहे, आधी केले मग सांगितले. स्प्रिंकलर हे आधी केले मग सांगितले. 35-40 वर्षे मी स्प्रिंकलर वापरतोय. स्प्रिंकलरचा फायदा सांगतो. पिकाप्रमाणे पाणी देता येते. लहान पीक असेल 4 बोटं भिजवायचं आहे 3 तास. मोठं पीक झालं 6, चांगलं मुळी किती आहे तेवढं भिजवायचं आहे 4 तास. मोठं झालं 6 तास. दोन निघत आहे. हिवाळ्यामध्ये याच्यामध्ये चिकटा पडत असतो ज्वारीवर, चिकटा हे धुवून जातो आहे.
एकतर खोडकिडा येत नाही, एकतर चिकटा येत नाही, कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी देता येते. लहान पीक मोठं पीक, जास्त मोठं झालं, जास्त कमी जास्त पाणी आपल्याला करता येतं. लेबर जोडलं 8 तास ते ते काम करतं आहे, आठव टाकला ते ते चालू झालं, त्याचा विषय संपला. अजून एक महत्त्वाचा फायदा याच्यामध्ये, हे जे हवेमध्ये पाणी फिरतं आहे, हवेमध्ये नायट्रोजन आहे, ते नायट्रोजन त्या पाण्याशी संलग्न होतो आणि तो पानावर पडतो. पानावरचं चिकटा, थ्रिप्स, काय आळी सगळं धुवून जाते आणि तिथे नायट्रोजन मिळतो, त्या पिकाला फ्रेशनेस येतो, काळोखी येते. असे स्प्रिंकलरचे फायदे आहेत. कमी पाणी, मजूर नाही, आळी नाही, त्याच्यामुळे आळीचा फवारा वाचला, चिकटा नाही, चिकट्याचा फवारा वाचला आणि ते रोग किडी नसल्यानंतर पिकाची वाढी चांगली येतेच, त्यात काय अंतर, त्याच्यामध्ये काय संभ्रम नाही. मग अशा पद्धतीने तुम्ही स्प्रिंकलरवर ही मेगाशूटची वैरण करायची. एकरी 20-25 टन निघालं, मग हा तुम्हाला घरची वैरण तुमच्या गाईंना परवडल. 15 किलो सकाळी, 2 किलो वाळलं, 15 किलो संध्याकाळी, 2 किलो वाळलं, अशी चांगली एखादी एकर वैरण टप्प्याटप्प्यानं अर्धा एकराचे टप्पा केले तरीच जनावरं तुमची गाई चांगले. हा व्यवसायाला परवडणारा विषय आहे आणि अशा पद्धतीनं आपण करावं, स्प्रिंकलरमध्येच करावं, स्प्रिंकलरवरच करावं. इतर पाण्याचे सोर्स ठेवू नका. फ्लड तर अजिबात नको, मोकळं पाणी अजिबात नको. हां, फळबागासाठी ड्रीप, पण इतर पिकासाठी मी स्प्रिंकलरच वापरतो, इतर पिकासाठी मी स्प्रिंकलरच वापरतो. आणि भाजीपाला असो, गहू असो, हरभरा असो, इतर कुठलीही पिकं असो, मी चांगल्या पद्धतीनं स्प्रिंकलर पाणी देतो आणि आपण तसंच करावं. सगळ्या लोकांनी स्प्रिंकलरचा फायदा घ्यावा. स्प्रिंकलर सबसिडी आहे, 50% सबसिडी आहे. 35,000ला हा सेट मिळतो आणि याला 15-16 हजार अनुदान मिळते. महिलांसाठी जास्त अनुदान आहे आणि आपण त्या स्प्रिंकलरचा फायदा घ्यावा, स्प्रिंकलरचे फायदे घ्यावे आणि ते स्प्रिंकलर्स पण होणारे फायदे पिकाला होतात आणि तो आपण वैरणीला करावं. नेपेरसुद्धा तुम्ही स्प्रिंकलर घेऊ शकता, काही अडचण नाही. कुठलंही पीक तुम्ही स्प्रिंकलर घेऊ शकता, काही अडचण नाही. कमी जास्त पाणी देणं, सीझन वाईज उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त लागते, रिक्वायरमेंट जास्त असते, तुम्ही जास्त वेळ ठेवायचं. हिवाळ्यामध्ये कमी, पावसाळ्यामध्ये कमी. तर अशा पद्धतीनं आपण स्प्रिंकलरचा फायदा घेऊन वैरण करावी यासाठी हा आजचा व्हिडिओ टाकत आहे आणि तुम्ही पण तसंच करावं आणि चांगल्या वैरण करून आपलं गोधन वाचवावं, सुरक्षित ठेवावं आणि व्यवसाय वृद्धी करावी. भेटूया पुढच्या भागामध्ये.